दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिककरांसाठी एक चिंताजनक बाब आहे. नाशिकमध्ये सध्या नागरिकांना भीषण पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागतंय. ग्रामीण भागात तर जीवाची पर्वा न करता नागरिक हंडाभर पाण्यासाठी विहिरीत उतरताना दिसून येत आहे. त्यातच आता अजून चिंताजनक बाब म्हणजे Nashik शहरावर पाणी कपातीचे मोठे संकट आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत धरणांमध्ये यंदा निम्मा पाणीसाठा असून दिनांक 20 जुलैपर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा सध्या धरणामध्ये शिल्लक आहे. त्याचबरोबर पावसाला विलंब झाल्यास नाशिककरांना पाणी कपातीच्या मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. Nashik शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाची पाणी पातळी खालावली असून धरणाने तळ गाठलाय. त्यातच 20 जुलैपर्यंत शहराला पाणीपुरवठा होईल इतकाच पाणीसाठा धरणात शिल्लक असल्याने नाशिककर चिंतेत दिसून येत आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.